नमस्कार, कला क्षितिजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. एक खूप सुंदर कविता आहे रवींद्रनाथ टागोरांची आणि त्याचं हे मराठी रूपांतरण आहे. कविता. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण करावंस अशी माझी प्रार्थना नाही. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण करावंस अशी माझी प्रार्थना नाही, पण विपत्तीमध्ये माझं मन भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा. माझ्या दुःखी व्यथित मनाचं तू सांत्वन करावंस अशी माझी अपेक्षा नाही, पण दुःखावर मला विजय मिळवता यावा एवढीच माझी इच्छा. माझ्या मदतीला कोणीही आलं नाही तरीही माझी तक्रार नाही, पण माझं बळ मात्र मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा. माझी फसवणूक झालीच तर तू मला सावरावंस अशी माझी अपेक्षा नाही रे, पण अशा वेळी माझं मन खंबीर राहावं एवढीच माझी इच्छा. माझं तारण तू करावंस असं कधीच मला वाटत नाही, पण तरून जाण्याचं सामर्थ्य माझ्यात असावं एवढीच माझी इच्छा. माझं ओझं हलकं करून तू माझे कष्ट कमी करावेस असं माझं म्हणणं नाही रे, पण माझं ओझं वाहण्याची शक्ती माझ्यात असावी एवढीच माझी इच्छा. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन मी तुझा चेहरा ओळखून काढीनच, पण दुःखाच्या रात्री जेव्हा सारं जग माझी फसवणूक करत असेल तेव्हा तुझ्याविषयी माझ्या मनात तीळ मात्रही शंका निर्माण होऊ नये एवढीच माझी इच्छा, एवढीच माझी इच्छा. किती सुंदर ना! खरंच देवाकडे काय मागावं हे या मोठ्या माणसांकडून आणि संतांकडूनच शिकावं. किती सुंदर मागणं आहे हे. मला वाटतं आपल्याकडे सण समारंभ सुरू होत आहेत, गणपती बाप्पा येत आहेत, नवरात्र असेल, देवाकडे मागायचंच झालं तर आपण हेच मागणं मागूया, नाही का? कविता आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि कुटुंबाबरोबर नक्की शेअर करा. अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.